महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा, त्याची प्रोसेस काय आहे, त्याला डॉक्युमेंट काय लागणार आहेत, त्यासाठी काय काय कागदपत्रे लागणार ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत शेतकरी बांधवांनो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नितीन केंद्रे नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की सोलार कृषी पंप योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत आणि लागणारे कागदपत्रे. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला जी सोलार कृषी पंप योजनेची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट काय लागणार आहेत, कागदपत्र काय लागणार आहे ते जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचं आधार कार्ड लागणार आहे, तुमचं पॅन कार्ड लागणार आहे, तुमचा एक पासपोर्ट फोटो लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सातबारा लागणार आहे. तर सातबारा ही तुम्ही ऑनलाईनची डिजिटल किंवा तलाठ्यातर्फे जिथं सातबारा आहे ते घेऊ शकता, ते तुम्ही अपलोड करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या सातबारावरती तुमचं जे विहीर किंवा तुमची पाईपलाईन आहे ती तुमच्या सातबाराला त्याची नोंद असणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलवरती एक मेसेज येईल. मेसेज आल्यानंतर तुम्हाला त्याचं पेमेंट करायचं आहे. तुम्हाला पेमेंटसाठी मेसेज येईल, त्या मेसेजमध्ये तुम्हाला MKID असेल आणि MKID आल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक सर्वे करायचा आहे, जे मीडा बेनिफिशरी या ॲपवरती तुम्हाला सर्वे करायचा आहे. सर्वे केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला कंपनी सिलेक्ट करायची, जी सोलार इन्स्टॉलेशनची जी कंपनी आहे ती सिलेक्ट करायची. आणि ही अशी प्रोसेस आहे, तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेली आहे. याची लिंक आपण ऑनलाईन अर्ज कसा भरायचा त्याची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमचा अर्ज जर अर्ज भरल्यानंतर तुमचा जे युजर नेम ID आहे तो विसरला असेल तर त्यासाठी काय करायचं ते पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, ते जाऊन नक्की पहा. आणि तुमचा पासवर्ड फॉर्मॅट करा, तुमचा युजर नेम फॉर्मॅट करा, तुमची अर्जाची स्थिती कशी पाहायची ते पण आपण व्हिडिओ टाकलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपला हा व्हिडिओ बेसिक होता, म्हणजे तुम्हाला कागदपत्र काय लागणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. तर तो पुन्हा एकदा रिपीट करतो, जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला सातबारा डिजिटल असो किंवा तलाठ्याचे असेल तर तुम्हाला ते अपलोड करायचे. त्यावरती सातबारावरती तुम्हाला विहीर किंवा तुमची पाईपलाईनची नोंद असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी एक फोटो लागणार आहे, पासपोर्ट फोटो, आधार कार्डची प्रत आणि पॅन कार्डची प्रत. तुम्हाला एवढे डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला हा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी त्याची लिंक पण आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत, जेणेकरून तुम्ही तिथं पण जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर पूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती आहे. हा व्हिडिओ बेसिक आपण सोलारची माहितीसाठी बनवलेला आहे, तर तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की व्हिजिट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी बांधवांनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात असतील किंवा सोलार पंप योजनेसंदर्भात काही विषय असतील त्यावरती आपण चर्चा करत असतो. त्यामुळे हा व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.